Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Sandip Sir Academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण 10 नोव्हेंबरसाठी जे काही चालू घडामोडीवर म्हणजेच करंट अफेअर्सवर जे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत, जे काही मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत ते आपण आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये कंप्लीट करणार आहोत. त्यामुळे आपल्या या व्हिडिओ सेशनला स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पाहायचंय. त्याचप्रकारे मित्रांनो, तुम्ही जर अजून देखील आपलं Study with Sandip Sir हे ॲप जर इन्स्टॉल केलं नसेल तर हे ॲप देखील इन्स्टॉल करून घ्या. त्यावर आपले जे काही PPT notes असतात ते त्या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत. ओके, चला तर मग जास्त टाइमपास न करता आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. पहा मित्रांनो, या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे, नोव्हेंबर 2025 पासून भारतीय मानक ब्युरो BIS चे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन बी, संजय गर्ग यांची. बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. संजय गर्ग यांनी भारतीय मानक ब्युरोच्या महासंचालक पदाचा पदभार या ठिकाणी स्वीकारला आहे. आपण सर्वात आधी मित्रांनो BIS म्हणजे काय, तर BIS ही एक राष्ट्रीय संस्था आहे जी भारतातील विविध उद्योगांमध्ये गुणवत्ता मानके निश्चित करते आणि राखते. त्याचप्रकारे मित्रांनो, याची जी स्थापना आहे ही 23 डिसेंबर 1986 रोजी झालेली भारतीय मानक ब्युरो कायदा 1986 अंतर्गत. त्याचप्रकारे मित्रांनो, याचे संस्थापक आहे भारतीय संसद आणि याचे मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे. चला पाहूया पुढील प्रश्न. देशातील संशोधन आणि विकास परिसंस्थेला चालना देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोव्हेंबर 2025 मध्ये कोणता निधी सुरू केला? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर येणार आहे मित्रांनो ऑप्शन डी, संशोधन विकास आणि नवोन्मेष योजना निधी. बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सर्वात आधी बघा, देशातील संशोधन आणि विकास परिसंस्थेला चालना देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 1 लाख कोटी रुपयांचा संशोधन विकास आणि नवोन्मेष योजना निधी या ठिकाणी सुरू केलेला आहे. लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो की दिल्लीतील भारत मंडपम येथे आयोजित emerging science and technology innovation summit 2025 दरम्यान त्याचे उद्घाटन करण्यात आले. आणि या योजनेचा जो काही उद्देश आहे मित्रांनो तो म्हणजे देशात खाजगी क्षेत्रांद्वारे चालवल्या जाणाऱ्या संशोधन आणि विकासाला प्रोत्साहन देणे. चला पाहूया पुढील प्रश्न. आशिया पॅसिफिक आर्थिक सहकार्य शिखर परिषद 2025 कुठे आयोजित केली जात आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन ए, गँगझू, दक्षिण कोरिया येथे. बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. ही शिखर परिषद 31 ऑक्टोबर ते 1 नोव्हेंबर 2025 दरम्यान आयोजित करण्यात आली होती. आणि 2025 साठी बघा मित्रांनो, लक्षात घ्यायचंय की 2025 साठी जी काही थीम असणार आहे ती म्हणजे building a sustainable tomorrow, connect, innovate and prosper. Okay, त्याच प्रकारे मित्रांनो, शिखर परिषदेचा समारोह हा एपेक नेत्यांनी गँगझू घोषणापत्र स्वीकारून केला, ज्यामध्ये प्रादेशिक अर्थव्यवस्था, डिजिटल आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यांचा समावेश आहे. चला पाहूया पुढील प्रश्न.
पहिला BWF air badminton world cup 2025 कुठे आयोजित केला जाईल? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन बी शारजाह UAE मध्ये. बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. पहिला BWF air badminton विश्वचषक 2025 हा संयुक्त अरब अमिराती म्हणजे UAE च्या शारजाह येथे आयोजित केला जाईल. लक्षात घ्यायचे मित्रांनो की हे 11 ते 14 डिसेंबर 2025 दरम्यान होणार आहे आणि यामध्ये 12 देशांचा संघ यात सहभागी असेल. त्याच प्रकारे मित्रांनो या ठिकाणी ही जागतिक बॅडमिंटन स्पर्धा आहे. BWF म्हणजे काय मित्रांनो, तर बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन. ओके, त्याच प्रकारे मित्रांनो badminton world federation world championship, Thomas cup आणि उबर कप स्पर्धा BWF द्वारे या ठिकाणी आयोजित केल्या जातात. चला पाहूया पुढील प्रश्न. 2025 मध्ये COP 30 हवामान शिखर परिषद कोठे आयोजित केली जाईल? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन डी बेलम ब्राझील येथे. बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया की पॅरिस करारातील उद्दिष्टांवरील जागतिक प्रगतीचा आढावा घेणे आणि हवामान कृती वचनबद्धता मजबूत करणे हा यामागचा उद्देश असणार आहे. चला पाहूया पुढील प्रश्न. अमेरिकेतील व्हर्जिनियाच्या लेफ्टनंट गव्हर्नरपदी कोणत्या भारतीय वंशाच्या महिलेची या ठिकाणी निवड झालेली आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए गजाला हाशमी. बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सर्वात आधी लक्षात घ्यायचं मित्रांनो की अमेरिकेतील व्हर्जिनियाच्या राज्याचे उपराज्यपाल म्हणून या ठिकाणी गजाला हाशमी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पक्ष कोणता होता मित्रांनो, तर त्या डेमोक्रॅट पक्षाच्या आहेत आणि त्यांनी रिपब्लिकन उमेदवार जॉन रीड यांचा या ठिकाणी पराभव केलेला आहे. ही एक ऐतिहासिक निवड आहे मित्रांनो. त्यात व्हर्जिनियाच्या इतिहासातील पहिली दक्षिण आशियाई अमेरिकन आणि पहिली भारतीय वंशाची महिला आहेत ज्यांनी हे पद या ठिकाणी भूषवले आहे. चला पाहूया पुढील प्रश्न. निसार उपग्रह कोणत्या रोजी कार्यान्वित झाला आहे? ते मित्रांनो कार्यान्वित विचारलेला आहे. बघा या ठिकाणी लक्षात घ्यायचंय, प्रश्न नीट वाचून घ्यायचा आहे. बघा या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी 7 नोव्हेंबर 2025 रोजी. बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. निसार हे नासा आणि इस्रोचे संयुक्तपणे विकसित केलेले पहिले मोठे पृथ्वी निरीक्षण अभियान आहे. या ठिकाणी सर्वात आधी लक्षात घ्यायचं मित्रांनो की प्रक्षेपण कधी झालेलं आहे, तर 30 जुलै 2025 रोजी आणि कार्य कधी सुरू झालेले आहे, तर 7 नोव्हेंबर 2025 रोजी. जर तुम्हाला कार्यान्वित विचारलं तर 7 नोव्हेंबर सांगायचं आणि जर प्रक्षेपणाची तारीख विचारली तर 30 जुलै सांगायची. ओके, लक्षात ठेवायचे. त्याच प्रकारे मित्रांनो या ठिकाणी रॉकेट कोणतं यूज होणार होतं, तर इस्रोचे GSLV F-16. ठिकाण कोणतं होतं मित्रांनो, तर सतीश धवन अंतराळ केंद्र श्रीहरिकोटा. आणि उपग्रहाचे वजन किती होतं मित्रांनो, तर 2392 किलोग्रॅम. ही माहिती या ठिकाणी लक्षात ठेवायची. चला पाहूया पुढील प्रश्न. जागतिक लसीकरण दिन कधी असतो? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी 10 नोव्हेंबर.
बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. जागतिक लसीकरण दिन या दिवसाचा जो काही उद्देश आहे मित्रांनो ते म्हणजे लसीकरणाद्वारे गंभीर आजारांपासून संरक्षण करण्याच्या महत्त्वाबद्दल जागरूकता वाढवणे हा या जागतिक लसीकरण दिन साजरा करण्यामागचा उद्देश आहे. त्याचप्रकारे याच दिवशी जागतिक शांतता आणि विकासासाठी विज्ञान दिवस असतो. हा दिवस शांतता आणि विकासासाठी विज्ञानाच्या योगदानावर प्रकाश टाकतो. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. French Chevalier de l'Ordre National du Merite हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी सुनील कांत मुंजलाल. चला पाहूया पुढील प्रश्न. छत्तीसगडच्या नवीन विधानसभेच्या इमारतीचे उद्घाटन कोणी केले? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन सी नरेंद्र मोदी यांनी. बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया मित्रांनो. याचं उद्घाटन कधी केलं तर 1 नोव्हेंबर 2025 रोजी. स्थळ काय होतं मित्रांनो? तर नवा रायपूर छत्तीसगड मधील. त्याचप्रकारे या ठिकाणी लक्षात घ्यायचे की छत्तीसगड राज्याच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त नवीन विधानसभेच्या इमारतीचे या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले. आणि इतर लक्षात ठेवायचे मित्रांनो, या समारंभात त्यांनी अनेक विकास प्रकल्पांचेही उद्घाटन केले आहे आणि माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुतळ्याचे अनावरण देखील या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तेव्हा मित्रांनो 1 नोव्हेंबर 2025 रोजी. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. पेरूने कोणत्या देशाची राजनैतिक संबंध तोडण्याची घोषणा या ठिकाणी केली आहे? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन बी मेक्सिको. बघा, याविषयी आपण थोडक्यात कारण जाणून घेऊया. घटनेची पार्श्वभूमी काय होती मित्रांनो? तर पेरूमध्ये सत्तापलट झाल्यानंतर माजी राष्ट्राध्यक्ष पेड्रो कॅस्टिलो यांना मेक्सिकोने या ठिकाणी आश्रय दिला. म्हणून या ठिकाणी पेरूची जी काही प्रतिक्रिया झाली ती म्हणजे या घडामोडीनंतर त्याने पेरूने मेक्सिको सोबतचे राजनैतिक संबंध तोडण्याची या ठिकाणी घोषणा केली. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. जगातील सर्वात वयोवृद्ध ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते चार्ल्स कोस्टे हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए सायकलिंग. बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया मित्रांनो. चार्ल्स कोस्टे हे सायकलिंग या खेळाशी संबंधित होते, जे जगातील सर्वात वयोवृद्ध ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते होते, ज्यांचे 101व्या वर्षी या ठिकाणी निधन झालेले. त्याचप्रकारे मित्रांनो पदक कोणत्या याच्यात मिळवलं होतं? तर सांघीय पाठपुरवठा सायकलिंगमध्ये या ठिकाणी त्यांनी सुवर्ण पदक मिळवलं होतं आणि ऑलिम्पिक वर्ष होतं मित्रांनो 1948. चला बघा मित्रांनो, या ठिकाणी 10 नोव्हेंबरसाठी जे काही आपले चालू घडामोडीवर महत्त्वपूर्ण प्रश्न होते ते आपण या ठिकाणी कंप्लीट केले आहेत. तुम्हाला आपला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रकारे मित्रांनो, तुम्ही जर अजून देखील आपलं Sandip Sir Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या. त्याचप्रकारे आपलं स्टडी विथ संदीप सर हे ॲप इन्स्टॉल करायला विसरू नका.
कारण त्यावर तुम्हाला जे काही पोलीस भरतीची तयार करणारे मुलं आहेत त्यांसाठी आपण मिशन खाकी बॅच ही टोटल फ्री दिलेली आहे. त्यामुळे उशीर न करता आताच आपलं स्टडी विथ संदीप सर हे ॲप इन्स्टॉल करा. चला तर मग मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत. Thanks for watching this video friends.